Mumbai ते बेंगळुरू प्रवास आता अधिक वेगवान होणार आहे, कारण यामध्ये 14 पदरी महामार्ग निश्चित होणार आहे. मुंबई ते बेंगळुरू या 14 पदरी महामार्गाचे काम 6 महिन्यात सुरू करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री श्री nitin gadkari यांनी दिली आहे. याची डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई ते बेंगळुरू या 14 पदरी महामार्गाचे काम 6 महिन्यात सुरू करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री nitin gadkari यांनी दिली.
बोलली बोलली.
या महामार्गामुळे वाहने पुणे शहरात न येता शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटण्याचा दावाही त्यांनी केला आहे.
काळ्या
COP तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या पुरस्कार प्रदान कार्यक्रमात गडकरी आले असताना राज्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग पुढील 50 वर्षाचा विचार करून बांधण्यात आला होता. मात्र आता हा महामार्ग अपुरा पडत आहे. त्यामुळं अटल सेतूपासून बेंगळुरूपर्यंत नवा महामार्ग करण्यात येणार आहे आणि या महामार्गाची निविदा काढण्यात आली आहे. 14 पदरी असलेल्या या महामार्गाचे काम 6 महिन्यात सुरू केले जाणार आहे. महामार्ग पुण्याच्या वर्तुळाकार मार्गिकेला जोडला जाणार आहे. त्यामुळे वाहने हे शहरात न येता शहराच्या बाजूनीच जातील. यावेळी साधारणतः जो प्रकल्प अधिकारी असतात तर त्यांच्यावरती देखील गडकरी यांनी टीका केली, कारण बरेचदा पाहतो आपण जो DPR असतो तो चुकीच्या पद्धतीनं सादर होतो, त्यामुळं प्रचंड अपघात होतात आणि लाखो लोक जखमी होत असतात. तर या अधिकाऱ्यामार्फत फाईलवर जेवढे वजन टाकाल तेवढ्या पटापट कामे होतात. अधिकाऱ्याचे एकंदरीत ह्या 2-3 महिने काही न करता फाईल स्वतःजवळ ठेवणे या संदर्भात गडकरींनी नाराजी व्यक्त केली. तर मित्रांनो, समृद्धीनंतर हाही मार्ग 6 महिन्यात सुरू होतो का येणारा काळच ठरवेल. बघूया आपण ह्या व्हिडिओ संदर्भात ही छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.